सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा Shubhsakal Mauli तुमचं अगदी मनापासून स्वागत करते.
मी
तर आम्ही आलेलो आहोत आज साक्षगंध आहे प्रगतीचा आणि इकडे आहे श्री गणेशाचं मंदिर. आणि आजच्या आपल्या कार्यक्रमाची सुरुवात आहे श्री गणेशापासून. चल उभी अंदर, काय कार्यक्रम आहे? तर इकडे आम्ही सकाळ सकाळी रांगोळी काढायसाठी म्हणून आलेलो आहोत आणि इकडे सगळ्या काकू ताई रांगोळी झाडत काढत आहे. इकडे रांगोळी काढायची आहे आणि सोबत आहे माझ्या नीलू आणि दोघे मिळून मी म्हटलं पटापट आधी अर्ध्या तासात रांगोळी काढून घेते आणि नंतर घरी जाते, कारण की भरपूर अशी तयारी बाकी आहे.
मम्मी.
तर इकडे आता आमची ही रांगोळी काढून झाली, अशी साध्या सुबक आणि सिंपलमध्ये ही रांगोळी काढून झाली आहे. एवढ्या भर उन्हामध्ये आमचा घाम. तर चला आता ओवी घे, ओवी हे बॉटल टाक यामध्ये, घे ना ओवी पटकन.
कोणती?
तर चला आता आपण घरी जाऊ. हो घाम निघून राहिला. आणि आता जेवण करते आणि लगेच मग इकडे येऊ. ओवी इकडे बघ, माझ्याकडे बघ. काशू, काशवी रे मम्मी. ए चला रे, ए हिरो शूज, हिरोचे शूज.
अशा ना आता. हां हां,
मारला.
ते दिसते ना मावशी?
काळा काळा करायसाठी काळा पेस्ट मारताय.
अरे चेहरा कसा दिसते पाय त्याचं सोड. पाय ना मावशीला बरोबर पाहायला गेला, मम्मीला नाही, मम्मीला नाही पाहायचा का रे? हा मम्मीला दिसत आहे. हा?
एकदम खराब.
आता तर खरंच चांगली दिसत आहे ना.
फक्त हे चांगलं दिसतंय.
हो
हे कुठं कोण हे?
हे ओवी ओवी जा खाली, जा खाली.
जा जा खाली जा, आम्ही येतो.
नाही.
अरे उतर ना.
ताई ते सामान भरभर कर ना.
हो हो करतो. ओवी चल मागे हो, मागे हो.
अवनी जा खाली. ठीक आहे.
आणि कुठून घेतलं होते?
ते बघ अवनी चालली, जा दोघ्या खाली जाऊन बसा खाली.
अवनी आज पण मीच आधी
आणि अजून
फोर फिफ्ट सिक्सला तर आहे वरतच बहुतेक.
हा, वरती ना?
हां.
ठीक आहे, तयार आहे मी. I am ready.
Brush
ठीक आहे ठेव.
थांब, मी तुला रेझ्युम पाठवतो घरी आणून.
मला नको, तू नीती नेऊन ठेवून दे, त्यांना देऊन दे.
एवढाच बनवू? इथे कुठे कुठला वाला पण?
दिला होता मी.
कुठ?
हाय
हा तोच दे, तोच दे, तोच दे. चांगला लागेल ना? हो. तिकडल्या न्यू प्रिमायसेसला देशील.
हो, न्यू प्रिमायसेस.
यात्रेत घेतला मी तो.
शंभर का काय
छान.
तर आता इकडे मी रेडी आहे आणि इकडे ओवी. आणि आता चला प्रगतीचे फोटोशूट चालू आहे, तर आता तिच्याकडे पण जाऊन बघू. दानिश ए बाळा.
चौके छक हम का एक से बैट वे का चौके छक्के आता काय अजून आहे का ग ते बॅट वे चौके छक्के चौके छक्के बॅट वे का.
चला तर आता थोडा वेळ झाला कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि प्रगतीच्या आधी जावयांना सुद्धा अक्षित भरून कपडे वगैरे दिले होते. सो आम्ही वर असल्यामुळे तो मला काही व्हिडिओ घेता आले नाही आणि हा संपूर्ण ब्लॉग मी आपला ओरिजिनल साऊंडमध्ये ठेवलेला आहे, जो की जो आम्ही हा वेळ जो एन्जॉय केला तो तुम्हीसुद्धा एन्जॉय करा. आधी मुलीचा भाऊ मुलांचे पाय वगैरे धुवून मुलांना नवीन कपडे देतात आणि त्यावर नंतर अक्षित भरले जातात. नंतर तसंच मुलींचे पाय धुताना मु जो मुलांचा भाऊ आहे छोटा, तर तो पण पाय धुवून कपडे वगैरे धुवून.
का स्टँडी काऊन लावून घालून घे ना. हे मधातच लोक आहेत. फोटोज घे बरं तू हे व्हिडिओ घेऊन जाईल, फोटो नाही येणार. व्हिडिओ फोटो क्लोजअप मध्ये घे. पकड याला, पकड. हे फोटोज घेतो. हे मधात घेतो. हो.
कुठलाच नाही.
हा.
याच्यावाला.
अरे यार दादा.
तू फोन नाही घेत म्हणते आपल्या जवळ म्हणते. ये मा ये आपल्या जवळ फोन नाही घेत म्हणते, घरची आहे म्हणते, तिथं म्हणते बोट नाही लावू देत म्हणते. बोलू बोलून देत म्हणते, चांगलं म्हणते. असं असं हे असं का खूप हे नाही का
दादा ए दे दे.
आपल्याच घरचा साक्षगंध आणि त्यामध्ये आपण जर फोन घेऊन फिरलो तर जे वेळ आपण जो नातेवाईकामध्ये घालवतो तर तो वेळ घालवता येणार नाही आणि ते बरंही वाटणार नाही. म्हणून मी जेवढं करता आलं, जेवढं घेता आलं तेवढं आपलं घेतलं शॉर्टमध्ये. आणि नंतर आता सायंकाळची वेळ आहे आणि हे आहेत आमचे आई बाबा आणि बाबाचा बड्डे आहे, तर म्हणून इकडे सगळं सर्वांना बोलवलं की इकडे बाबाचा बड्डे सेलिब्रेट करत आहे, सगळेजण या म्हणून. तर आम्ही इकडे बाबाच्या बड्डेसाठी इकडे आले.
नाही, मी असं चाकू तिथंच तर.
फॅन बंद करावं लागेल ना सध्या.
हेच नाही ना, पानच नाही ना. पायच असे दुखून राहिले आज. बाकी काही वाटत नाही, बाकी सगळं फ्रेश वाटत आहे, बस पाय दुखून राहिले.
आता बाबाचा बड्डेसुद्धा सेलिब्रेट झालेला आहे आणि नाश्ता वगैरे झाला आणि त्यानंतर माझा होता प्रणयने आणलेला, तो सुद्धा आम्ही एन्जॉय केला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लग्नाचे छान छान व्हिडिओ पाहायला विसरू नका. Thanks to for watching my video. Bye.